नमस्कार भावांनो बहिणींनो, मी तुम्हाला आपली कारल्याची येलं दाखवते. तिकडं काही येणंच होत नव्हतं. हबा मी इतक्या दिवस झालं म्हणत होते का हे कारल्याची येलं तिकडं बघा, हे रानातच पिकले ते. आले वाघ आले. हवा येऊ कारल्याचा येल झालं गे, अर्ध्याचं संपलं. आणि ह्याच्यावर आता तर नाशिक मारलं. हा बा येऊ एक कारल्याचा येल. सकाळी कारले ह्याचे लय मोठे तोडून नेले ते घरी. मला माहित होतं आज फवारा येणार आहे म्हणून. आणि तबा त्यो तर केवढा आहे. हा बा इकडे या, मी तुम्हाला दाखवते. ह्यो एवढा कारल्याचा येल आहे. खतात वापल्याला 6 महिने झाला आम्ही ह्याचे कारले खातो. ह्याच रानात टमाटे तर हे असलं पडीक झालंय. आज ह्याच्यात तणनाशक मारलं, मोटर खराब झाली, त्या तिथं एक गटार आहे, त्या गटारातलं पाणी आणलं, गुडघे हितकाले फसले. 6 हंडे आणि 6 घागरी पाणी आणू आणू फवाऱ्याला दिलं. आताशी फवारा मारायला झाला. काय सांगू माझ्या जीवाची हालत. आणि ह्यो आपला वाघ लवकर तरी आला का, 1-2 घागरी नेऊ लागला असता. उचलू उचलू. काय झालं? बुट नाही पाया तुझ्या, दसकट इथं. आणि चला, आणि चला. विक्रम बाप्पा किती द्यायचे तुला? मला आला का आयुष्य घे ते पुढं ती.
त्यांना तरी काय माहित होईन ग, त्यांना फोन करायचं काम आहे ना तुझं.
त्यांना काय माहिती म्हणजे त्यांना 8 दिवस काल सकाळ कालपासून माहिती फवारायचे
आणि ते आलता का?
पण आलाय का कसा तो फवारा?
गावातल्या लोकांनी आणून दिल्यात काय पुढे त्यांनीच आणल्यात ना काल.
आपण फवारणीच नव्हता.
कामाच्या टायमाला गावात निसटून जायचं आणि काम संपलं की माणसाला यायचं. दमकुंडी होऊन माणसाने मारावा.
अगं फवारा ते होता का इकडे लागली सांगायला.
कोणत्याच कवा कामाला येत नाही. पाणी सुद्धा नाही. मोटरीचा घोटाळा, घरी येऊन माणूस पाणी आणीन तर ती तिथं गटर खालून तुला त्याच्यातून पाणी जाऊन आणलं. मरणाचे पाय घसरत तिथे, त्यात पडून जरी बुडालं तरी कुणाला मेळ लागायचा नाही. मोबाईल माझा इथं आणि फोन करायचा की बापासारखीच आहेस तू बी. सगळे काम झाले टपकले आई ते मगापासून झालं माझ्या जीवाला उमघाम झाला. चप्पल घाला येते का काय होती, पाय फसत हितकाले, काटे घुसत येते खालून चिखलाची.
अगं मग चप्पल घालायची ना.
चप्पल चिखला चलती का ग?
मग बूट घालायचं एखादं.
बूट बी चलत नाही चिखलामध्ये. आणि एक खेप आणूस तर ते फवारा संपवतोय. ते आधीच तर बिचारा येत नव्हता, बळच बळच आणलाय. आता आता दायवार पडून, आता दायवार आणि ते तण खाली पडत आहे का जळत आहे का मरत आहे. 600 रुपयाच्या पुढे.
500 रुपये औषध मारायचे.
म्हणजे 1100 रुपये तण मारायला.
हा, चला चला, 600 रुपयाच्या पुढे आणि तणनाशक मारायला 500 रुपये, 1100 रुपये गेले.
नुसतं तण हटवायला.
नुसते तण हटवायला. आता त्याला ते पाळी, पेरणी, मोगडा, औषध, खात, बी तेच लांब राहिलं आणि पुन्हा ती सायबीन तर गेलीच गेली. आणि ह्या पावसाने उठून जायचं केलंय. आणि चल इकून ये, इकून ये, इकून ये. आणि तुम्ही उलसक म्हणलं मदतीला येता तर आयता आले सगळं झाल्यावर. माझा बाबा तरी बघ मला पुढं घालून नेतोय. माय पुढा घेतला गे किलोचा माझ्या वाघाने. माझ्या बाबा माझ्या कवा बी कामाला येणार आहे. थोडा मोठा तर होऊन दे, तुमच्यावर नाही काम चुकार. अहो माय, मोटरीचा घोटाळा आहे हवा. मला रानातून ते तणनाशकला पाणी तिथून गटारातून आणलं, पण घरी आलं तर हातपाय धुवायला सुद्धा पाणी नाही. सगळे हांडे भांडे तिकडे पालते घातले ते. आता काय करायचं? गटारातलं पाणी आणलं, तणनाशकला मारलं. आता घरात खायला प्यायला भांड्या बासनाला आहे का पाणी? माझा जीव तर आंबट झाला बाबा. हातपाय धुवायला म्हणलं तर पाणी नाही आणि हितकाले पाय फुसले ते माझा जीव दमून गेला. इतकं अवघड आहे ना शेतकऱ्याचं. इतकं कष्ट करायचं, झटायचं, सगळं करायचं आणि पुन्हा ते इकाय नेऊस तर काय खरं नाही. ते भिजत आहे का, पाऊस येतोय का नाही येतोय का, ते खराब होतंय का, त्याला भाव लागतोय का, ती पैसे घरी येतात का ती आधीच मालक उचल घेते. आता ती सायबीन सगळी काढली होती, ती पाण्यात गेली. आणि आता रोज पाऊस आहे, रोज पाऊस आहे, रोज पाऊस आहे, तर त्याला तणनाशक मारले. एवढे माझ्या जीवाची हालन परेशानी झाली. आणि आता ते नीट नाटकं करून कवा त्याच्यात काय पेरायचं आणि येतंय का नाही, जातंय का नाही. माझं जोडवं एक हरपलं होतं. आता घरी आलं तर इथं मोटरीचा घोटाळा आहे, पाणीच नाही. कुणाची इथून घागर भरून आणीन म्हणलं तिथं शेजार नाही. लईच हुंबली आणि लई परेशानी.